Maharashtra शासनाच्या आदिवासी विभागामार्फत खावटी अनुदान योजना सुरू आहे, परंतु संबंधित ठेकेदारांच्या मार्फत आदिवासी बांधवांना निकृष्ट दर्जाची किट्स पुरवल्या जात असल्याचे YEVADA येथे निदर्शनास आले. ही किट्स आदिवासी बांधवांना पुरवल्या जात असल्यांमध्ये मटकी, चवळी, हरभरा, वटाणा, तूर डाळ, मीठ, गरम मसाला, शेंगदाणे, तेल, मिरची पावडर असे सोळा जीवनावश्यक वस्तू किट्स पुरवल्या जात असून धारणी आदिवासी विभागामार्फत हे घरपोच दिल्या जात आहे. सोळा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी YEVADA येथे लाभार्थी रेश्मा मालवे यांच्या घरी हे किट्स घरपोच देण्यात आली, परंतु या लाभार्थ्यांनी हे किट्स उघडताच तूर डाळ पूर्णपणे पीठ झाल्याचे दिसून आले.
आदिवासी ऑफिस मधून आले, हे घरपोच येलाय. आदिवासी ऑफिस मधून येलाय, हे घरपोच येलाय. हे ढोरं पण खाऊ शकत नाही, हे आम्हाला दिलेलं आहे अनाज खाले आदिवासी लोकांनी.
यामध्ये काय काय होतं?
याच्यामध्ये तुरीची डाळ आहे, मिरची पावडर आहे, चहापत्ती आहे, साखर आहे, तेल आहे, उडदाची डाळ आहे, म- हा, मटीची डाळ आहे, बरबटीची डाळ आहे, वाटाणे आहे, गरम मसाला आहे. निष्कृत दर- हे खाण्यायोग्य काहीच नाही.
ढोरं बी खात नाहीत म्हणा त्याला.
हे ढोरं पण खाऊ नाही शकत, हे माणसाला खायला दिले.
तसेच जीवनावश्यक असलेल्या वस्तू यामध्ये किडे अळ्या हे आढळून आले आहेत. यामध्ये दर्यापूर मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांनी लाभार्थी आदिवासी बांधवांची भेट घेऊन खावटी अनुदान योजना आदिवासींना मिळत असून हे निकृष्ट दर्जाचे आहे असे आमदार बळवंत वानखडे यांनी समाजापुढे बोलून दाखविले. हा मुद्दा मी अधिवेशनात उचलेल व आदिवासी मंत्र्याला प्रश्न विचारेल असे बोलून दाखविले.
बरबटी बरबटीतली बरबटीमध्ये मूंग, अ, तूर तर आहेच आहे, पण एकही दाणा याच्यातला अ, व्यवस्थित नाही आहे. आणि हरभरे पाहिले तर हे हरभऱ्याचं पूर्ण पीठ झालेलं आहे. हरभऱ्याचं पीठ, हरभऱ्याचं पीठ झालं असं हे अ, धान्य आमच्या आदिवासी बांधवांना म्हणजे तर ही ही तुरीची डाळ, ही तुरीची डाळ अशा पद्धतीनं झाली ही म्हणजे अ, यातला याला काही उपमा देता येणार नाही अशी ही तुरीची डाळ म्हणजे आदिवासीच्या जीवाचे जीवाशी खेळणं झालं. अशा पद्धतीनं आदिवासी मंत्र्यांनी अशा पद्धतीचा पुरवठा करणं हे निश्चितच आदिवासी बांधवांच्या जीवाला धोका निर्माण करणं आहे. अ, अशा पद्धतीनं अ, हे किराणा देऊन त्या ठेकेदाराचं पोट भरणं आहे. म्हणून मी या या निमित्तानं शासनाला विनंती करेल की जो कोणी हा ठेकेदार असेल, ज्यांना हा पुरवठा केला असेल त्याच्यावर कारवाईच नाही तर मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात यावे. आपण पाहता हे सर्व एक एक एकही वस्तू आज तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही. म्हणजे तुवर डाळ असेल, मूग डाळ असेल, अ, हरभरे असेल, मटकी असेल किंवा हे जे तेल आहे, हे जे तुमचं ह्या मसाला हा मसाला काय म्हणजे एकही एकही धान्य व्यवस्थित अं, नाही आहे इथं, खाण्यायोग्य नाही. खाण्यायोग्य काय, जनावरांना सुद्धा जनावर सुद्धा खाऊ शकत नाही अशा पद्धतीचं हे अं, हे आहे. म्हणून
संबंधित ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे असे यावेळेस त्यांनी बोलून दाखविले. आदिवासी खावटी योजनेमार्फत मिळालेल्या लाभार्थी बोलले, या जीवनावश्यक वस्तू जनावर सुद्धा खात नाहीत, माणसं कसे खाणार हा प्रश्न निर्माण केला. याबाबत ठेकेदारावर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी आदिवासी बांधवांची आहे. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, YEVADA.